आणि बिहारच्या नागरिकांनी प्रधानमंत्री मोदीजींच्यावरचा विश्वास दाखवलेला आहे. त्याचं उत्तम उदाहरण आज बिहारच्या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळालं. भारतीय जनता पार्टी आणि एनडीएच्या तिथल्या असणाऱ्या आमच्या उमेदवारांनी 200 आकडा पार केलेला आहे. एक थम्पिंग मेजॉरिटी, ऐतिहासिक विजय मिळवल्याबद्दल मी भारतीय जनता पार्टी आणि एनडीएच्या सर्व नूतन आमदारांचं आणि सन्मान्य प्रधानमंत्री मोदीजी आणि नितीश कुमारजी यांचं मनपूर्वक मनपूर्वक अभिनंदन करतो.
10 हजारी घरात एक नोकरी देण्याचं आश्वासन विरोधकांनी दिलेलं होतं. विशेषतः काँग्रेसची तिथं वाईट अवस्था झालेली दिसते, कसं बघताय?
हे पहा, 2014 पासून देशाची कमान प्रधानमंत्री मोदीजींनी सांभाळल्यापासून सर्व राज्यांमध्ये समप्रमाणात विकास करण्याचं काम सुरू आहे. अनेक केंद्र सरकारच्या योजनांनी लोकांचं राहणीमान, जीवनमान उंचावलेलं आहे. देशातल्या 25 करोडपेक्षा जास्त लोकांना दारिद्र्य रेषेच्या वर आणण्याचं काम मोदींच्या सरकारनं केलेलं आहे. बिहार सुद्धा 2014च्या पूर्वी मागासलेलं होतं. आज ते अत्याधुनिक पद्धतीनं त्या ठिकाणी कामं होत आहेत, रस्ते होत आहेत, ब्रिजेस होत आहेत, डॅम होत आहेत, मोठे मोठे एअरपोर्ट्स होत आहेत आणि त्यामुळे लोकांनी विकासाला प्राधान्य देण्याचं काम बिहारमध्ये केलेलं आपल्याला मिळालेलं पाहायला मिळतंय. ज्या पद्धतीनं बिहारच्या लोकांनी पूर्वी जंगलराज पाहिला होता, तो जंगलराज संपुष्टात आणण्याचं काम एनडीए सरकारनं केलं आणि म्हणून लोकांचा विश्वास होता. ज्या गोष्टीचा आपण उल्लेख केला ते 27 लाख नोकऱ्या म्हणजे घरटी नोकरी देणार हा तेजस्वी यादव साहेबांनी जो एक नारा दिला होता तो फेक नारा होता, हे सगळ्यांच्या लक्षात आलं, कारण ते अशक्य आहे. 27 लाख घरांमध्ये 27 लाख नोकऱ्या देणं, त्याचा खर्च जो आहे पगाराचा तो जवळजवळ 40,000 कोटी होत होता. त्या बिहारचं वर्षाचं अर्थसंकल्प किंवा आर्थिक जे वर्ष आहे ते बजेट सुद्धा 20,000 कोटीच्या वर नाही आणि लोकांना अशा पद्धतीने 40,000 कोटीचा पगार आम्ही देऊ हे सांगणं लोकांना रुचलं नाही आणि म्हणून लोकांनी त्यांचा सुपडा साफ केलेला आहे. ज्या गोष्टीचा आपण उल्लेख केला, काँग्रेसने आता खऱ्या अर्थानं आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. तुम्ही बघा, गेले काही वर्ष फेक नरेटिव्हवर निवडणुका जिंकण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे. पहिल्यांदा ईव्हीएमला दोष दिला, त्यानंतर संविधान बचावचा खोटा नारा, खोटा फेक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला, आता वोट चोरीचा एक खोटा नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला. 2-3 वेळा ते कोर्टात गेले, कोर्टानं त्यांना फटकारून लावलं. निवडणूक आयोगाने जाहीर चॅलेंज दिलं की राहुल गांधी असू देत किंवा विपक्ष इंडिया आघाडीचे कोणी असू देत, त्यांनी जे सोशल मीडियावरती अपप्रचार करतायत त्याचे पुरावे आमच्याकडे द्यावे, आम्ही कारवाई करू. पण ते कोणीही कुठल्याही निवडणूक कार्यालयामध्ये ते गेले नाहीत, कारण त्यांना माहिती होतं हे खोटं आहे. आणि अशा पद्धतीनं लोकांनी विकासाला प्राधान्य देण्याचं काम केलं हे त्यांच्या लक्षात आलं नाही, म्हणून त्यांनी आत्मचिंतन करण्याची गरज आहे. कारण काँग्रेसला फक्त एक आमदार मिळालेला आहे आज बिहारमध्ये. एवढा नामुष्कीजनक पराभव त्यांना देशामध्ये कुठेही पाहायला मिळाला नव्हता. परंतु जर आता त्यांनी सुधारणा केली नाही तर हाच निकाल भविष्यात सुद्धा कायम राहील असं मला वाटतं.